शहादा पोलिसांनी गाईच्या गोठ्यात टाकत 5,76,000ची बनावट विदेशी दारू जप्त करण्यात आली. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर तालुक्यातील चिखली बुद्रुक येथील गाईच्या गोठ्यात तपासणी केली असता 100 बॉक्सेस विदेशी मिळून आली. शहादा पोलिसांकडून करण्यात आलेल्या या कारवाईमुळे अवैध दारू तयार करणारे आणि साठवणूक करणाऱ्यांचे धाबे चांगले दणाणले आहेत. शहादा पोलिसांनी मोठी कारवाई करत केली असून विदेशी बनावट दारूच्या गाईच्या गोठ्यावर छापा टाकत 5,76,000 रुपयांची विदेशी बनावटी दारू जप्त केली आहे. शहादा पोलिसांना मिळालेल्या गोपनीय बातमीदाराच्या आधारावर शहादा तालुक्यातील चिखली बुद्रुक या गावातील सोमेश्वर क्रमसिंग नाईक यांच्या घराजवळील असलेल्या गाईच्या गोठ्यात अवैध दारू साठा साठवणूक केलेल्या असल्याची माहिती मिळाली असता पोलिसांकडून तपासणी केल्यानंतर या ठिकाणी 100 खोके विदेशी बनावट दारू मिळून आले असून अंदाजे 5,76,000च्या मुद्देमाल पोलिसांना घटनास्थळी मिळून आला आहे. घटनास्थळावरून आरोपीला अटक करण्यात आली असून आरोपीची चौकशी केली जात आहे. हा अवैध दारूसाठा कुठे पाठवला जात होता याच्या सखोल तपास करून यात जो कोणी दोष असेल त्यावर कारवाई केली जाणार आहे. मात्र या कारवाईमुळे अवैध दारू बाळगणारे आणि तयार करणाऱ्यांवर चांगलीच चपराक बसली आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.